काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी निवडणूक प्रक्रियेसंदर्भात केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगातील संगनमताचा आरोप केला आहे. 30 जूनच्या पत्राद्वारे आयोगाने सर्व निवडणूक आयोगांना निवडणुकीशी संबंधित नसलेला लोकांकडून मागितलेल्या माहितीच्या प्रती नष्ट करण्याचे आदेश दिले, परंतु फक्त 48 तासात केंद्राने 6 मुद्द्यांमध्ये बदल करत आयोगावर दबाव टाकण्याचा आरोप केला आहे. पटोले म्हणाले की नियम 93 मध्ये बदल करून माहिती लपवण्याचा प्रयत्न झाला असून याविरोधात काँग्रेसने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. ते म्हणाले, लोकशाहीचा संहार सुरू झाला आहे, त्यामुळे जनजागृतीसाठी आम्ही सज्ज आहोत. फडणवीस सरकारवर टीका करत त्यांनी विचारले, हिरवी झेंडी दाखवणे एवढीच पंतप्रधानांची जबाबदारी आहे का, असा सवालही केला. Bureau report, Nagpur.
आम्ही याचं चॅलेंज केलेलं आहे. आमचा विश्वास आहे न्यायव्यवस्थेवर, कारण की माननीय हरियाणा पंजाब हायकोर्टाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाला 48 तासामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्राच्या आधारावर रूल 93 बदलवलं 48 तासात. याचा अर्थ दाल में काला है आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. माननीय सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वास आहे आणि लोकशाही वाचवण्यामध्ये निश्चितपणे माननीय सुप्रीम कोर्ट, कारण की आमचा मुद्दा एकदम क्लिअर आहे की सरकार हे लपवण्याचा प्रयत्न का करते आहे, वस्तुस्थिती का नाही येऊ देत, नसेल गडबड तर सांगा, तसं दाखवा आम्हाला काय नेमकं आहे, कोणत्या बूथवर किती मतं झाली, किती लोक लाईनमध्ये होते, हे आम्हाला बघण्याचा अधिकार आहे. का सरकार लपवते आहे, हे सगळे प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण झाले.
पण ये बात समझने में आपको 7 महीने क्यों लग गए?
हम लोग तो शुरुआत से कर रहे हैं. आपको याद होगा कि जिस दिन महाराष्ट्र के चुनाव के रिजल्ट आए उसी दिन जब मैंने महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस का अध्यक्ष करके जब पत्रकार परिषद लिया, उसी दिन मैंने चुनाव आयोग को यही सवाल किया. आप लोगों ने पूछा था कि आपको ईवीएम मशीन के ऊपर डाउट है क्या, मैंने कहा नहीं है. मैंने कहा कि जो वोट 46 लाख पड़े महाराष्ट्र में और जो शाम के 5 बजे के बाद जो 76 लाख वोट पड़े वो कौन से बूथ पे हुए हैं, कौन कितनी लाइन लगी है, वो उसके फुटेजेस हमको उपलब्ध करा दीजिए. यह हमने चुनाव आयोग को मांग की थी. ये मेरी पहली प्रेस कॉन्फ्रेंस थी, इसलिए हमें साथ नहीं दी. उसी दिन हमने सवाल किया था, क्यों चुनाव आयोग ये छुपा रहा है, क्यों एक 48 घंटे में रूल 93 बदला गया. ये सवाल चुनाव आयोग ने ये सवाल का जवाब देना चाहिए.
नानाभाऊ, माझा एक प्रश्न आहे, महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. रश्मी शुक्ला यांच्या विरोधात 500 कोटींचा, तुम्हाला माहिती आहे की 31 मार्च 2022ला ॲडव्होकेट सतीश शेट्टींना अटक झाली ईडीने.
ह्याच्यानंतर तुम्ही गडकरींच्या विरोधात सुद्धा निवडणूक याचिका दाखल केली होती की त्यांनी उत्पन्न संपत्ती ह्याच्यासाठी सगळी खोटी माहिती दिलेली आहे. पण आत्तापर्यंत 3 वर्ष झाले उकेंना जामीन नाही. 2024मध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्वतः जामिनासाठी म्हटलं आहे की विशेष कायदा जरी असला UAPA तरी जामीन नाकारता येत नाही. आज 3 वर्ष झाले आहे, उके अजून पण आतमध्ये आहे. तुमची ती भूमिका, तुम्ही आता म्हणाले की सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही जाणार. फडणवीसच्या विरोधात सुद्धा उकेंनी जी याचिका दाखल केली, सत्र न्यायालयाने मुख्यमंत्री फडणवीसांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले, परंतु उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती चांदूरकरांनी सत्र न्यायालयाचा आदेश बदलवला आणि हे चुकीचा आदेश दिला असं म्हणतात. तुम्हाला न्यायालयावर तुम्हाला विश्वास आहे आणि उकेंविषयी बोला.
बघा, सतीश उकेच्या प्रकरणामध्ये जे काही झालं त्यावेळेचे पोलीस कमिशनर आणि ज्या पद्धतीने ही सगळी घटना झाली ते सगळ्यांनाच कळते, सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्या आधारावर खोट्या केसेस लादून सतीश उकेला कसं अरेस्ट केलं गेलं, त्यांच्यावर खोटे आरोप लावून कसं काय केलं गेलं, हे सगळं माहिती आहे. पण आता ही प्रक्रिया न्यायव्यवस्थेकडे असल्यामुळे आणि त्यांचा जो जामीनचा अर्ज का नाकारला जातो आहे त्या या सगळ्या गोष्टीवर न्यायव्यवस्थेच्या प्रक्रियेत असल्यामुळे त्याच्यावर मला फार काही जास्त बोलता येत नाही. पण सतीश उकेवर अन्याय झालेला आहे आणि याच्याबद्दल योग्य वेळेवर या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही जाऊ आणि न्यायव्यवस्थेकडून सतीश उकेलाही न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा.
फोन टॅपिंगचं प्रकरण आता तुम्ही बंद केलं का?
नाही, आमचं चालू आहे.
नाना भाऊ,
फोन टॅपिंगचं प्रकरण चालू आहे. रश्मी शुक्लाच्या विषयामध्ये जेव्हा जेव्हा मला संधी मिळतं तेव्हा तेव्हा रश्मी शुक्लाचा विषय आम्ही मांडतो. तिला कशासाठी 2 वर्षाचं एक्सटेन्शन दिलं, त्यांची तब्येत खराब असताना का दिलं, हे सगळे प्रश्न आमच्यासमोर राहतात आणि त्याच्यामुळे सरकार पाचवी बहुमतामध्ये आलेलं आहे आणि सरकारला जो माज आलेला आहे तो माज आपण सगळे महाराष्ट्राची जनता पाहते आहे.
नाना भाऊ, तुम्ही जे आता जे सांगितलं, पण याच्यात तुम्ही फक्त कोर्टामध्येच अवलंबून राहणार की तुम्ही पुढे प्रोटेस्ट पण करणार आहात?
मी तेच सांगत आहे. मी मगाशी बोलताना सांगितलं की या प्रेस कॉन्फरन्सचा माझा उद्देशच मी आपल्याला सांगितलं की ही जनजनापर्यंत पोहोचलं पाहिजे. हे काही लोकशाहीची मतदान ही प्रक्रिया पुरतं नाही, हे लोकशाहीचं भिस्त म्हणजे पाया या आमच्या मतदानाच्या रूपानं तयार होतो आणि हाच पाया खचवण्याचं काम केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार आणि निवडणूक आयोग मिळून करते आहे, हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि त्यामुळे सातत्यानं लोकशाहीच्या मार्गाने जनांदोलन करायची वेळ आली तर जनांदोलनही आम्ही करणार आहोत, त्याची पण आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण एक जनजागृती, जसं आमच्या भावाने विचारलं की आप अभी 7 महीने के बाद क्यों बोल रहे हैं, म्हणून हा जो प्रश्न आहे हे सातत्यानं आमचे नेते राहुल गांधीजी ही भूमिका मांडतात आहे. मग लोकसभेत असतील, जिथं जिथं संधी मिळाली तिथं तिथं ही भूमिका मांडतात. सातत्यानं आमचा हा प्रयत्न चालू आहे की या माध्यमातून एक जनजागृती व्हावी, मतदानाचा अधिकार ज्या पद्धतीनं चोरला चाललेला आहे, डाका टाकला चाललेला आहे, याची माहिती सातत्यानं लोकांमध्ये व्हावी आणि मग ह्या मुवमेंटला मोठं करून, कारण की आम्हाला काँग्रेसला सवय आहे, आम्ही 150 वर्षाच्या पलीकडे या देशावर साम्राज्य करणाऱ्या इंग्रजाच्या विरोधातही आम्ही याच पद्धतीनं मोहीम करून करून मग त्याला भारतात स्फोट झाला आणि इंग्रजाला देश सोडून पळावा लागला. आणि म्हणून या पद्धतीचं ही जी आत्मघाती व्यवस्था लोकशाहीवर निर्माण झालेली आहे नरेंद्र मोदीच्या सरकारच्या रूपानं आणि निवडणूक आयोगाच्या रूपानं, त्याबद्दलची एक जनजागृती करण्याचं आणि याच्यामध्ये सगळ्यांचंच, कारण की प्रत्येकाला वाटतं की माझ्या मतानं माझं सरकार व्हावं. पण आज मला महाराष्ट्रातलं आपण उदाहरण पाहिलं की आज जे फडणवीसांचं सरकार आहे, कुठलाही उत्सव लोकांमध्ये नव्हता, कुठलाही लोकांनी आनंद व्यक्त केला नाही, कारण की हे सरकार जनतेच्या मनातलं नव्हतं, मतातलं नव्हतं, हे तर सातत्यानं आम्ही पाहतोय. त्याच्यामुळे या पद्धतीची एक जनजागृती करणं, कारण की जेव्हा जेव्हा निवडणूक आयोगाकडे आम्ही जातोय तेव्हा तेव्हा निवडणूक आयोग या पद्धतीचा कुठं ना कुठं मार्ग काढतोय. का लपवताय माहिती, का देत नाही, का 45 दिवसात दिसतोय. आता एखादा उमेदवाराला कोर्टात जायचं, त्याला सगळी माहिती गोळा गिळा करता करता 15-20 त्याच्यात 25 दिवस चालले जातात आणि त्यांनी सांगितलं की 45 दिवसात करा, तर ते डिस्ट्रॉय झाला, तर कोर्ट काय करणार त्याच्यात? माहिती लपवण्याची कारणं काय? आणि म्हणून आमचा मुद्दा याच्यामध्ये आहे की ही लोकांपर्यंत सातत्यानं मुवमेंट उभी करायची आणि एक दिवस याचा स्फोट होणार आहे आणि लवकरच होणार.
एक वेगळा प्रश्न आहे.